नमस्कार शेतकरी मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस, ajit pawar आणि एकनाथ शिंदे म्हणजेच महायुती यांनी शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करू असे म्हणले होते आणि सातबारा कोरा करू. मग शेतकरी मित्रांनो, झाला का तुमचा सातबारा कोरा? नाही ना. शेतकऱ्यांनो, तुम्हाला फसवल्या जात आहे. प्रत्येक वेळेस निवडणुका आल्या की मोठमोठ्या घोषणा दिल्या जातात, मात्र त्या अंमलात आणण्यासाठी वर्षानुवर्षे निघून जातात आणि मग शेतकऱ्यांना त्या गोष्टीपासून दुसऱ्या कोणत्या तरी विषयाकडे वळवल्या जाते. त्यात आता महाराष्ट्रभर लाडकी बहीण योजना चालू करून या योजनेत जवळपास लागणारा पैसा हा 46,000 कोटी इतका आहे असं म्हणतात. एवढ्या पैशात तर 3 ते 4 वेळा कर्जमाफी होऊन शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला असता. ते म्हणतात ना, खाणारा तुपाशी आणि पिकवणारा उपाशी. आज या योजनेमुळे शेतात मजूर मिळेना, फुकटच्या पैशामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे. त्यामुळे या फुकट योजना बंद करून शेतकऱ्यांना कर्जमाफी करून द्यावा अशी बऱ्याच शेतकऱ्यांची इच्छा आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यभरातून शेतकऱ्यांचा संताप व्यक्त होत आहे. कर्जमाफी करायचीच नव्हती तर फुकट आश्वासन दिलंच कशाला, असा रोष आता जनतेच्या तोंडातून व्यक्त होत आहे. बहुमताने निवडून येऊन देखील तुम्ही कर्जमाफी करू शकत नाही, नेमकी अडचण काय आहे? मग या निवडणुकीपूर्वीच आश्वासन देता कशाला? कर्ज माफ करू, कर माफ करू, अमक माफ करू, धमक माफ करू, या गोष्टीत होत नसेल ना, मग फक्त शेतकऱ्यांना आश्वासन देऊ नका. यामुळे काय होते, शेतकरी हा तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून आणि कचाकच बटन दाबून तुम्हाला निवडून देतो. मग हाच का तो तुमचा विश्वास? असा तुमच्या या आश्वासनाने शेतकरी कर्जमाफी कधी होणार याची वाट बघत आहे. आज होईल, उद्या होईल, रोज तुमच्या या निर्णयाकडे अपेक्षेचे तोंड घेऊन बघत आहे की येते का आपल्या कर्जमाफीची घोषणा. आता तो विश्वास लोकांच्या मनामधून संपून जाण्याची वेळ आलेली आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, होईल का कर्जमाफी? आपली प्रतिक्रिया कमेंट करून जरूर कळवा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.